आता माय काय झालं लंगाला? काल तर सोलापूरला गेलता की दवाखान्यात.
आता मी काल सोलापूरला गेलतो, डॉक्टर म्हणलाय एक्सरा काढून घेतला, वाट्या खराब झाल्यात म्हणलाय.
काय माय एवढे तुम्हाला चुरमुर पोते उलट गेले का? थांबा, त्या पोराला सांगते, तुम्हाला पाटकोळी न्यायला लावते सोलापूरला.
काय झालं ग, इथं का थांबली तू?
अरे बापाला दवाखान्यात घेऊन जा, बापाला तुझ्या सध्या चुरमुऱ्याचं पोत सुद्धा उचल ना गेले.
अरे बाबा, मला चला ना गेल्या रे.
बर बर बर, थांबा थांबा.
अरे मला चला ना.
बरं थांबा थांबा थांबा, तुम्हाला मी पाटकोळी उचलून देतो, थोडं पुढे या, इथे या, चला.
मामा मामा मामा, आता काय खरं नाही. अगं मा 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 लय दुखायलं रे बाबा.
माय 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 माय, काय रुताय लागले? पप्पा काय खिशात काढावर रुताय लागले मरणाचे. हे वाट्या कशाला घेतल्या त्या?
अहो, वाट्या बदलायच्या, डॉक्टर म्हणला वाट्या खराब झाल्यात म्हणून ब- बदलायच्या त्या वाट्या.
वा- वाट्या हे टा वाट्या टाकायच्या त्या गुडघ्याला आता.
मग तुझाच खर्च कमी होतोय.
बर, राहू द्या हातामध्ये. चला.